बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचं श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झेंडावंदन केले काय मनामध्ये भावना आहे आज एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा दिवस असतो आज प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने आपण एक लोकशाही प्रधान देश आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान आपल्याला दिलेला आहे त्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून आपल्याला जे अधिकार मिळालेला आहे जो हक्क मिळालेला आहे तो आपण आजूबाजूच्या जे आपले शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो की आपल्या संविधानामुळेच आपण नागरिक म्हणून आपल्याला अजून आपलं आयुष्य किती सुखर झालेलं आहे आपल्याला अधिकार मिळालेले आहेत आणि आपला भारत देश हा किती मजबूत आहे तो आजचा दिवस साजरा करत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने अनुभवायला भेटतो

त्या राष्ट्रांची जी काय अवस्था झालेली आहे तिकडच्या नागरिकांची जी दुरावस्था झालेली आहे इ म्हणून आपला भारत देश अजून ताकद ताकदीचा आहे आणि मजबूत आहे आणि ज्यांना आपल्या भारत देशामध्ये आपला संविधानच मान्य नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान मान्य नाही ह्या देशामध्ये शर्या कानून आणून इकडे लोकशाही संपवायची आहे आणि ह्या राज ह्या देशाचं इस्लामीकरण करायचं आहे इस्लाम राष्ट्र ह्या देशाला बनवायचं आहे तशा पद्धतीचे कुठलेही मनसूबे षडयंत्र आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देश राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी असतेपर्यंत कोणीही आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाहीत आमचा इतिहास तुम्ही बघा शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत सगळ्या जणांनी ज्या ज्या इस्लामिक आक्रमणकरांनी आमच्या महाराष्ट्राकडे आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहिलेलं आहे त्यांना ह्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आम्ही गाडून दाखवलेलं आहे आणि मग ह्या अशा पद्धतीचा इम्तियाज जलील ओवेसी सी एकीच खेत की मुली आहे ना हे तर चिल्लर लोक आहेत आणि म्हणून त्यांना हिरवं करण्यापेक्षा